महाराष्ट्राच्या आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटने.
मध्यवर्ती मंडळाचे चिटणीस आयुष्यमान उमेश सागवेकर,
ते सगळे महा एपिसोड संपलेले आहेत. पुरुषांसाठी क्रिकेटचा वेळ असतो तर ती आज मॅच सुद्धा नाहीये, त्याच्यामुळे आलेल्यांचं स्वागत नाही, कारण जे इथे आहे तेच माझ्या घरात सुद्धा आहे. आज तुम्ही टीव्ही बघून आलात, माझी आई सुद्धा आज तेच करते. पण त्या मनोवृत्तीतून जर बाहेर काढायचं असेल, त्या व्यवस्थेशी, त्या मानसिकतेशी जर आपल्याला झगडायचं असेल तर आता कुठेतरी आपण बोललं पाहिजे. तुम्ही नाही बोललात तरी तुम्हाला दोष देणारी काही माणसं आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी शोधत असताना इथे माझा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. आपण राजकारणात जावं तर तिथे चिखल केलाय, आपण समाजकारण.
पुढे जाऊ शकत नाही. जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच आपल्या जो इतिहास आहे तो इतिहास.
साठ व जनसेवा कला मंडळ या मंडळाने जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे म्हटल्यानंतर आपल्याकडे आता या नगरामध्ये.
आमच्या मंडळाचे अध्यक्ष आयुष्यमान रोहित पवार आणि शाखेचे अध्यक्ष रोहित झापडेकर यांच्या शुभ हस्ते प्रतीक पवार साहेबांना सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. धन्यवाद. रोहित झापडेकर आमच्या शाखेचे अध्यक्ष हे त्यांना पुष्पगुच्छ देत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर वेळात वेळ काढून आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला देऊन त्यांचा जाहीर सत्कार करीत आहेत रोहित पवार, मंडळाचे अध्यक्ष. यानंतर टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. यानंतर आमच्या मंडळ यानंतर दीपेश पवार यांना सुद्धा विनंती करीत आहे की करीत आहेत दीपेश पवार. धन्यवाद. यानंतर आमच्या मंडळाचे.
चिन्ह त्यांना देत आहेत मंडळाच्या वतीने, तसेच शॉल सुद्धा देण्यात येत, त्यांचं स्वागत करायचं आहे. करावा. सर्व ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मंडळ त्यांचं स्वागत करत आहे. यानंतरचे सत्कार शॉल आणि एक सन्मान चिन्ह आणि एक छोटंसं पुष्प त्यांना देत आहोत मंडळामार्फत. यापुढे देखील आम्हाला असंच सहकार्य लाभेल अशी आम्ही अपेक्षा करीत आहोत. यानंतर आहेत आयुष्यमान रा प्रवीण कांबळे. सर्वांनी रोहित झापडेकर त्यांचं सन्मान चिन्ह, सुरेश पवार. त्याचप्रमाणे आम्हाला जनसेवा कला मंडळाला भरभरून असं प्रेम आहे, खरोखर त्यांचं खूप मोठं योगदान आहे मंडळाला. मंडळ त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त. शांताराम हरदळकर यांच्या शुभ हस्ते बबन आगवेकर यांचा सत्कार करीत आहेत. या रक्तदान होते आमचे बबन आगवेकर साहेब. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. या यांचं जे योगदान आहे ते खरोखर लाजिरवाणे आहे तरुणांना, कारण की ते सौ जीविका मंचेकर यांनी सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. जीविका मंचेकर चिन्ह होम मिनिस्टर किरण पवार या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक. नंतर रांगोळी स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक नेहा नागेश रोके यांना, ज्योती दीपक कांबळे, नेहा अश्विन पवार. सर्वांनी टाळ्या देत आहेत. सर्वांनी त्यांच्या टाळ्यांच्या गजरात या जी काही अडचण असेल सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. दीपक कांबळे, प्रशांत कांबळे आणि दीपक कांबळे यांचा मनपूर्वक आभार. बॅडमिंटन स्पर्धेसाठी प्रायोजक म्हणून सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत सत्कार करीत आहेत. धन्यवाद. आयोजित केला होता धम्म प्रवचन.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. क्रमांक आरवी रुके, जितेश कोतापकर आणि त्यांचे चिरंजीव आराध्य कोतापकर यांच्या शुभ हस्ते देत आहे. छोटा गट निर्मोही कांबळे यांना आराध्य कोतापकर यांच्या शुभ हस्ते बक्षीस देण्यात येत आहे. चित्रकला स्पर्धा पाचवी ते सातवी गट द्वितीय क्रमांक सार्थक. धन्यवाद. यानंतर तृतीय आणि उत्तेजनार्थ तृतीय आणि उत्तेजनार्थ येत आहे चित्रकला स्पर्धा आठवी ते दहावी मोठा गट. चिटणीस सुमित जाधव आणि आमचे उपाध्यक्ष जितेश काम कोतापकर हे मेडल देतील आहे. हस्ताक्षर स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकामध्ये सुमित जाधव आणि जितेश जाधव यांच्या शुभ हस्ते देण्यात येत आहे.
असं म्हणतोस? तू आता काय झालं? चल माझ्याबरोबर. धर माझा हात.
ए शांत बसा. ए ए ए
मैंने आज के लिए रिश्ता लाया है.
सही सही.
नहीं भाई नहीं, रिश्ता नहीं तुला.
ए ए ए
असू दे.
निर्मयी.
असू दे ना की आणि की रस्त्यावर नाही, चला पोऱ्याचे वाट बघ. ठीक आहे.
ए ए शांत बसा.
बोलत आहे. हा? इथं बोलताय. त्या नदीवर गेला, त्याला घेऊन ये. सरळ जा, राईट मार आणि खड्ड्यात जा.
पाय पडू तुझा. जा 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 जा. काय चाललंय पोरीमध्ये राहतो, अख्ख्या विठ्ठल आहे की तुला लग्न ठरवलं ना तुमचं? ए याला म्हणतात तेवढा नवरा गुडघ्याला बाशी. काय ना, आपल्याला पाहुण्याच्या घरी जायचंय. चल चल, निघ निघ. मंडळी, आता दरवाजा गेले, आता मला पण निघायला हवं. चला चला, निघा निघा निघा.
ए सुजल, सुजल.
ये ना, आलो ना. ए मी लडका ना, मी लडका का बाप आहे. पद्या, ओ पद्या, कुठं होता?
उद्याचे लेट पाडत होतो.
ते.
आजी, या आजी.
ए ए ए, बस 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 बस.
I, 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 I.
तुझं काय? मी बघितलं की तू माझ्याकडे बघतोय. तुला नसेल एवढे बघू नको. मी कुठे बघितलं?
अरे.
पोहे खायला.
पोहे खायला नाही, पोहायला.
हा, आई मला पोहायला जायचंय. बोल, तुझं शिक्षण काय?
आता बाबा आम्ही विसरलेच. माझं शिक्षण एम एस सी I T आणि माझी
वरती घे, वर.
एम एस सी I T मध्ये किती शिकली हो? मी चौथी नापास, मला का विचारता?
आमचा पोरगा ना इंजिनियर आहे, इंजिनियर. गाडीच्या पाठ माणसात दिसतात.
हे थांबा नाही.
तुला तरी माहिती आहे शेवटी टक्के वीस टक्के वीस टक्के लाल मारतो भाड्या.
किती? ते सगळं सोडा, मुलं आणि मुलीला एकमेकाशी बोलून द्या हो. हे पैसे द्या आणि तिच्यासोबत नाटक करून दाखवा.
हा, आम्हाला काय नको, आम्हाला फक्त पोरगी द्या.
ते द्यायचं तर पोरगी का द्या?
हा, मला हवं, मला हवं, मला हवं.
काय?
बारा रुपये.
हा?
हा नाही, बारा रुपये.
ते कशाला आता हो?
माझी तंबाखूची पुडी संपली आहे.
असं व्हय.
हा,
लग्न ठरवावं लागत की तंबाखू खायला. आई, मला पोरगी पसंत आहे. पप्पा, मला पोरगा पसंत आहे.
आता लग्न लावूया. मंगल असतं का घ्या? हा नाही, मंगल असतं का? तुमच्या झाडं मी तुझ्या अंगात पाण्याचं गेट पण वाढलेलं दिसत आहे.
नाही हो.
मग कसं आहे?
हो, मी बोलतो एवढी काही बरी नव्हे.
ए, ते पैसे काप काप काप.
नाही, नको नको नको. मी बोलतो मग तुला. स्वस्ती श्री गणनायकं गणपतम.
दया.
किती हलवलं हळूहळू घ्यायला लागली.
हा, अरे येडाय काय? कोणतरी काहीतरी मला गडबड वाटते.
तोडू दरवाजा.
हा, चल चल. भैया, तोड रे दरवाजा. चल, टिंग टॉंग.
अरे बेल वाजायची होती पण दरवाजा तोडायला कसा लागला?
हा, चल चल चल, आता तोड आता दरवाजा.
अरे आता माझी हाड तू ना.
हा हा, चल चल चल. काय रे, काय झालं आतमध्ये? हा, हुंडा घेण्या देण्याची वार्ता चालू आहे, लाज वाटते काय?
काय हो, आम्ही हुंडा देतच नाही वाटा करत.
हा, मग कसली चालू आहे?
आम्ही फक्त यांच्याकडून तंबाखूची पुडी मागितली.
मुलीच्या बापाकडून तंबाखूची पुडी मागणे म्हणजे हुंडाच झाला होय. हे जाया, घे रे यांना आतमध्ये.
ए चला ए. ए, थांबा थांबा थांबा. अहो, तुमची लुंगी घ्या.
हुंडा हा दोन अक्षरी शब्द असला तरी तो विदूषका पक्षांना कर्जबाजारी करू शकतो. म्हणून सांगतो, हुंडा घेऊ पण नका आणि हुंडा देऊ पण नका.
मला नाही का आता आ, भेलपुरी.
तुळशीकर यांच्याकडून या छोट्याशा नाट्यासाठी पारितोषिक आलेले आहे, तरी कोणीतरी ते स्वीकार करायचे.